नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नवोदयच्या गणिताची पूर्ण तयारी, प्रकरण आठवे, अपूर्णांक, समच्छेद अपूर्णांकांची बेरीज वजाबाकी आणि अपूर्णांकांचा गुणाकार, स्वाध्याय आठ पॉईंट टू. प्रश्न पहिला, सात पूर्णांक दोन छेद तीन वजा तीन पूर्णांक एक छेद तीन बरोबर किती? सातमधून तीन गेले चार आणि दोनमधून एक गेला एक आणि छेद तसाच आहे, चार पूर्णांक एक छेद तीन, पर्याय क्रमांक बी. प्रश्न दुसरा, दोन छेद नऊ गुणिला चार छेद पाच बरोबर, इथे वरच्या वरच्याचा गुणाकार चार दुने आठ आणि नऊ पंचे पंचेचाळीस, पर्याय क्रमांक डी, आठ छेद पंचेचाळीस. प्रश्न तिसरा, चार पूर्णांक पाच छेद सात गुणिला सहा पूर्णांक दोन छेद तीन बरोबर किती? इथे चार साते अठ्ठावीस आणि पाच तेहतीस, तेहतीस छेद सात गुणिला सायंत्रिक अठरा दोन वीस, वीस छेद तीन, तीन एक तीन आणि इथे अकरा येतात, अकरा गुणिला वीस म्हणजे दोनशे वीस आणि भागीला सात, याचा भागाकार येतो दोनशे वीस भागीला सात, सात त्रिक एकवीस आणि सात एक सात, खाली उरले तीन, म्हणजे सात पूर्णांक तीन एकतीस पूर्णांक तीन छेद सात, पर्याय क्रमांक बी. प्रश्न चौथा, तीन छेद पाचचा गुणाकार व्यस्त हा आहे. गुणाकार व्यस्त म्हणजे छेद आणि अंशाची अदलाबदल, पाच छेद तीन म्हणजे पर्याय क्रमांक सी. प्रश्न पाचवा, एक छेद सात, दोन छेद सात, तीन छेद सात आणि पाच छेद सात यापैकी सर्वात मोठा अपूर्णांक कोणता? इथे सगळे छेद समान आहेत म्हणून जो अंश मोठा तो अपूर्णांक मोठा, म्हणजे पाच छेद सात हा अपूर्णांक मोठा आहे, पर्याय क्रमांक डी.
प्रश्न सहावा, एक पूर्णांक पाच छेद तीन अधिक तीन वजा पाच छेद तीन बरोबर किती? हा पूर्णांकयुक्त अपूर्णांक आहे. याचं तीन एक तीन आणि पाच आठ, आठ छेद तीन झाले आणि याच्यातून हे वजा पाच छेद तीन केले. आठातून पाच गेले तीन, म्हणजे तीन एक तीन, तीन एक तीन, म्हणजे याचं उत्तर आलं एक, एक आणि हा तीन म्हणजे चार, म्हणजे पर्याय क्रमांक ए. प्रश्न सातवा, सात छेद चार गुणिला नऊ छेद चार यामध्ये वरच्या वरच्याचा गुणाकार आणि खालच्या खालच्याचा गुणाकार. सात नम त्रेसष्ट आणि चार चौक सोळा, म्हणजे पर्याय क्रमांक बी त्रेसष्ट छेद सोळा. प्रश्न आठवा, एक छेद तीन गुणिला दोन छेद तीन अधिक सात छेद नऊ बरोबर किती? इथे हा पहिले गुणाकार करू आपण. वरच्या वरच्याचा गुणाकार म्हणजे दोन आणि तीन गुणिला तीन म्हणजे नऊ. आता छेद समान आहेत म्हणून दोन आणि सात नऊ, नऊ छेद नऊ म्हणजेच एक. पर्याय क्रमांक ए. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, खूप अभ्यास करा आणि सबस्क्राईब करा. Good bye.